केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मालकीच्या रक्षा ऑटो फ्युएल्स या मुक्ताईनगरमधील पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यात आलाय. या दोन कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत मारहाण करत तोडफोड करण्यात आली. जवळपास 1 लाख रुपयांची रोकड लंपास करण्यात आली आहे. ही थरारक घटना राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांनी.
जळगावच्या मुक्ताईनगर भागात केंद्रीय मंत्री raksha khadse यांचा पेट्रोल पंपावरती रात्री दरोडा पडलेला आहे. काही रक्कम या ठिकाणी घेऊन दरोडेखोर पळाले आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी रात्री 2 ते 3 जण या ठिकाणी आल्याचं सांगण्यात येत आहे आणि बंदुकीचा धाक दाखवून कर्मचाऱ्याच्या डोक्यात काय बंदूक असं मारून या ठिकाणी रोकड घेऊन गेल्याचं या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या वतीने सांगण्यात येत आहे. पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गुन्हेगारी जळगाव जिल्ह्यात वाढली आहे, त्यामुळे पोलिसांचा धाक हा या ठिकाणी राहिलेला नाही. त्या पार्श्वभूमीवर आपण कधी बघितलं तर केंद्रीय मंत्रीच या ठिकाणी सुरक्षित नाही आहे. त्यांचं जे पेट्रोल पंप आहे त्यांच्या याच्यावरती दरोडा घातलेला आहे, त्यामुळे पोलिसांच्या कार्यावरती आधी प्रश्नशून्य या ठिकाणी निर्माण होत आहे. संजय महाजन, Saam TV, Jalgaon.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.